आपला शॉर्टवरती का?
हा.
लय आंबे पाडण्यात लय हुशार का?
पहिल्यापासूनच ना.
त्याची म्हणाली असेल.
रील्स काढाय आलोय आणि ते दत्ता सर बघा काय काढायला झालं. अयो चला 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 सर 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 आणा सर सर आणा पळा सर. शुपला शॉट
इकडे का अलीकडे?
बघा इकडे काय
आपला शॉर्ट व्हिडिओ काढला का
शुपला शॉट एक इकडे बघा चला.
तुला?
म्हटलंय माझे.
कडक मध्ये काढला तर
हा
एक काय म्हणते ते काय तर हाय डायलॉग.
कुठं जायचंय सावली? कुठं जायचंय सावली?
हे धुवायला लागन पण आता ना, धुवायला लागन. तुमचे दोन शब्द जरा आम्हाला ऐकून द्या.
सुपला शॉर्टवरती का?
हा.
हा बघा, आमचा पहिल्या लहानपणीपासूनचा शॉट आहे. आम्ही चोऱ्या कराय म्हणजे एक number
mobile बंद लागतो.
King master.
King master. चोरीच्या नादात आमचा विशेष नव्हता
होय का? तुला आंबे पाडण्यात लय हुशार का?
पहिल्यापासूनच ना.
हा मग.
सर तुम्ही पाडलेत का आंबे कोणाचे झाडाचे?
नाही ना, नाही ना राव, हे काय दुसऱ्याने पाडलेले होते.
दत्ताला आंबा आवडतो काय? दत्ता खूप आवडतो काय?
खूप आंबा आवडतो आंब्याच्या झाडाचे.
म्हणून
कसा खाणार तो?
चुकून चुक.
आ वा वा.
बस बस व्हिडिओ काढायचा आहे आपल्याला.
पाहिजे.
त्या फांदीवर बसला तरी चालेल.
एका रील्स साठी काय काय मेहनत आहे, काय काय लाईक कराय काय जात नाही.
हा, हे बसले. वर धरा त्या फांदी.
काय बोलू हे ना, हे इथून चढताना तुम्ही वर दाखवा आणि तिकडून मग ह्याचा मालक येतोय चालत, हे दाखवा.
बोल बोल ना.
मग म्हणतोय अरे वर काय करताय असं दाखवा.
हा मालक ह्यांना दाखवू, शेंडग्यांना मालक दाखवू.
डायरेक्ट हा खाली चढताना, खाली चढताना वर दाखवा. आता खाली उतरवून मग दाखव परत चढताना, ते ऍक्टिव्ह वाटेल. मग ते ऍक्टिव्ह दाखवल ना, मग ते वेळ पण तुमचा जाईल ना तेवढा
मी वर बसतो.
ऐका की
सेकंद.
एक काम करा,
आधी वरच करून घेऊ आणि मग खाली येऊन परत वर चढू.
नाही मग ते एकदम जुळतंय रेग्युलर ना.
नाही नाही, मी वर बसलोय, तुम्ही खालनं वर या.
हा
हा
मी एकटा वर चढलोय आधी.
मी काय म्हणतो, उतरताना घ्या ना आणि दाखवताना रिव्हर्स दाखवायचं. चढायला लागले तसं वाटतंय. एवढं काय
नाही नाही जुळायचं. दोन मिनिटाच आहे ते, एक मिनिटाच करायचं आणि त्याच्यासाठी ही वय
बरं चल, हो एक मिनिट या खाली.
त्याच्या एवढ्या
खाली उतरून गेलेलं उलट बरं
हिंमतच जायचं आता.
एवढ्या वेळ तिकडे.
हा
बरं, हे रा-
काय का
मी ऑलरेडी वर आता.
हे राहू देत, ऑलरेडी ऑलरेडी वर आहेत, तुम्ही चढा. चला
मी चढू का?
हम्म झाडा झाडा
मी आधीच चढलो.
तुम्हाला चढा उतरायला
मी आधीच चढलो.
हा मी नंतर चढतो. हा ठीक जरा पाय वर घ्या, थोडा पाय वर घ्या क्या.
जरा पडत तीन चालवायचे. तीनच पडले होते का? अजून होता होता का?
हाय ना माझ्याकडे गाडी उठव गाडी उठवलाय मी का रील्स साठी
हा
होय हो
काय काय
हा,
ते वरती कशासाठी?
मेहनत चालू आहे बघितलं. फक्त लाईक कराय काय जात नाही तुम्हाला.
ते ऑलरेडी आहेत ना, आणि तुम्ही पण फक्त जस्ट जाताय आणि चढताय.
पाठीमागू नको, पुढून दाखव.
आता रील्स वगैरे बनवल्या मस्तपैकी आपल्या आयट्यावर येऊन.
करायचं. आमचं प्लॅन ठरलेला पार तिकडं मनालीचा, पण उन्हाळा हा ना, पण उन्हाळाच लय, त्यामुळं बाहेर
कस काय म्हणाली, कोण म्हणाली म्हणाले जायचं त्याला.
त्याची मनाली असेल.
तर चला, आपल्या क्लासला जायचंय आता. आपण जाऊ घरी. घरी नाही म्हणजे क्लासला जायचंय. चला.